नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूर शहरामध्ये विचित्र घटना घडली आहे. कोल्हापूरच्या शिवप्रसाद कॉलनीमध्ये अनिता नावाची महिला राहत असे. तिचे पती काही वर्षापूर्वी वारले होते. त्यामुळे घरातील सर्व जबाबदारी अनितावर आली होती. ती कष्टाळू होती, त्यामुळे ती कोणतेही काम करायची, त्यातूनच ते चांगल्या प्रकारे घर चालवायची. तसे तिच्या कामाच्या पैशाने चांगल्या प्रकारे घर चालत होते. परंतु अनिताला वाटायचे यापेक्षाही आपली परिस्थिती सुधारायला हवे. त्यामुळे अनिताने सावकाराकडून व्याजाने पैसे घ्यायचे ठरवले. मात्र तिला कर्ज मिळाले नाही. शेवटी तिला आकाश जवळकर हा सावकार मिळाला. अनिता ही एकटी आहे असे पाहून त्याने तिला कर्ज दिले आणि सविताला वाटायचे कर्ज घेऊन आपल्या घरातील आर्थिक अडचणी कमी होईल. त्याने दोन हजार चोवीसमध्ये तिला व्याजाने सत्तर हजार रुपये दिले आणि सांगितले की याचे व्याज तुला महिन्याचे महिने व्यवस्थित द्यावे लागेल. पैसे घेतल्यानंतर अनिता काही दिवसांनी आजारी पडली. कर्ज घेतलेल्या पैशातून अर्धे पैसे तिच्या औषध पाण्याला गेले. तरी देखील ती बरी झाल्यानंतर कामाला बाहेर जायला लागली आणि महिन्याच्या महिने त्याचे व्याज ती द्यायला लागली. त्यामुळे अनिताचा संपर्क सावकाराशी वाढला. तो अनिताकडे आकर्षित झाला. अनिता जवान होती. सावकार आकाशच्या मनात काय चाललं आहे हे अनिताला माहीत नव्हते. आतापर्यंत ती व्याजाचे पैसे प्रत्येक महिन्याला देत होती. मात्र मध्येच तिला अडचणी आल्या. त्यामुळे ती महिन्याचे व्याजाचे पैसे देऊ शकली नाही. तिने सावकाराला सांगितले, मी आता प्रत्येक महिन्याला पैसे देऊ शकत नाही. मी एकाच वेळेस तुम्हाला पैसे आणून देईल. त्यावर सावकारने म्हटले, व्याजाचे पैसे जास्त थकेल, यामुळे पुढे जास्त व्याज वाढेल, तेव्हा तुम्ही एवढे पैसे कुठून द्याल? हे बोलत असताना सावकाराची वाईट नजर अनितावर पडली. तो तिच्या शरीराकडे निरखून पाहू लागला. सविताच्या हे लक्षात आले. व्याजाचे पैसे द्यायचे होते, त्यामुळे ती काहीच बोलली नाही. काही दिवस असेच गेले. त्यानंतर चार पाच महिन्याचं व्याज अनिताकडे थकलेले होते. आर्थिक अडचणीमुळे ती महिन्याचे व्याज देऊ शकली नाही. त्यामुळे सावकाराने अनिताकडे पैशाचा तगादा लावला. ती हतबल झाली, निराश झाली. ती व्याजाचे पैसे देऊ शकली नाही. हे पाहून सावकाराने अनिताला शरीरसुखाची मागणी केली. हे ऐकून अनिता हैराण झाली. मात्र तिच्याकडे कोणताही पर्याय नव्हता. तेव्हा तिने सावकाराला म्हटले, तीन चार दिवसात मी तुमचे पैसे तुम्हाला परत देईल. यावर सावकार संतापला. त्याने तीन चार दिवसाची मुदत दिली आणि सांगितले की चार दिवसात माझे पैसे मला परत पाहिजे. तेव्हा अनिताने होकार दिला. मात्र तिने खूप प्रयत्न केला पैसे जमवण्याचा. मात्र चार पाच दिवसात तिच्याकडून व्याजाचे पैसे जमले नाही. त्यामुळे आकाश सावकार हा चार पाच दिवसानंतर अनिताच्या घरी आला. त्याने तिला व्याजाचे पैसे मागितले. ती हतबल झाली होती. तिने रागातच म्हटले, तुम्हाला जे करायचे आहे ते तुम्ही करा, मी पैसे देऊ शकत नाही. सावकाराला मनातून आनंद झाला. त्याला अनिताकडून हेच पाहिजे होते. सावकाराने अनिताला म्हटले, तू माझ्यासोबत शारीरिक संबंध बनव, मी पुढे तुला व्याजाचे पैसे मागणार नाही. अनिताने होकार दिला.
दोघांचे शारीरिक संबंध सुरू झाले. अनिताला आता बरे वाटत होते. व्याजाच्या पैशाची चिंता मिटली होती आणि पतीची कमतरता मिटली होती. अनिताने सावकाराकडून दोन हजार चौदामध्ये पैसे व्याजाने घेतले होते. आता दोन हजार चोवीस आला होता. तेव्हापासून यांचे शारीरिक संबंध सुरू होते. सावकाराने अनिताला एक दिवस विचित्र शरीर संबंधाची मागणी केली. त्यावर ती हैराण झाली. एवढे वर्ष शरीर संबंध सुरू असताना तो तिला विचित्र मागणी करू लागला. आता तो अनिताशी शारीरिक संबंध करत असताना त्याने फोटो शूटिंग करून ठेवले होते. त्यामुळे तो अनिताला धमकी देत होता. फोटो तुझे व्हायरल करेल असे तो म्हणत होता. आतापर्यंत एवढे वर्ष संबंध ठेवून तो कधी काही बोलला नाही, मात्र तो आता असे बोलत होता. त्याने तिला म्हटले, मला तात्काळ पैसे पाहिजे आहे आणि जर पैसे देत नसेल तर तुझे घर मला लिहून दे. अशी मागणी केल्यामुळे अनिता ही परेशान झाली. अनिताने याच काळात तिने सावकाराला आपले घर लिहून दिले. थकीत व्याज असल्यामुळे सावकार तिच्याकडे पैशाचा तगादा लावत होता. त्यामुळे निराश होऊन तिला आपले घर त्याला द्यावे लागले. आता मात्र अनिताच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण सावकार एवढी वर्ष आपल्या शरीराशी खेळत होता. आता घरही लिहून घेतले आहे. त्यामुळे अनिताने शाहूपुरी पोलीस स्टेशन गाठले आणि त्या ठिकाणी त्याच्या विरोधात तिने गुन्हा दाखल केला. पोलिसांनी लगेच कारवाई केली आणि सावकाराला ताब्यात घेतले. त्याने आपला गुन्हा कबूल केला आणि त्याच्यावर बलात्काराची केस दाखल झाली. मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.